नमस्कार मित्रांनो, काही रात्री अशा असतात ज्या कायम लक्षात राहतात. काही रस्ते असे असतात ज्यांच्यावरून जाताना आजही अंगावर काटा येतो. अमावस्येची रात्र, एकटा प्रवास आणि रस्त्यावर भेटलेली एक अशी गोष्ट जी माणूस नव्हती. आजही त्या रात्रीचा विचार केला की डोळे मिटायलाही भीती वाटते. काय घडलं होतं त्या रात्री हे मी तुम्हाला आज सांगणार आहे. ही प्रवीणसोबत घडलेली सत्य गोष्ट आहे. तुमचं स्वागत आहे आपल्या मराठी भयकथा या चॅनलमध्ये. आजची ही थरारक आणि सत्यकथा सुरू करण्यापूर्वी माझी तुम्हा सर्वांना एक नम्र विनंती आहे. जर तुम्ही अजून आपल्या मराठी भयकथा चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल आणि तुम्ही व्हिडिओ बघत असाल तर कृपया आत्ताच खालील सबस्क्राईब बटन दाबून आपल्या कुटुंबाचा भाग बना आणि हो, त्या शेजारील बेल आयकॉन बटन पण दाबा, जेणेकरून मी जेव्हा जेव्हा नवीन भयकथा घेऊन येईन तेव्हा तुम्हाला त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी मिळेल आणि कोणतीही कथा तुमच्याकडून मिस होणार नाही. तुमचं प्रेम आणि साथ खूप महत्त्वाची आहे. चला तर मग जास्त वेळ न घेता सुरू करूया ती भयान आणि अविस्मरणीय रात्र. बन करंजा ते तालुका अमावस्येचा प्रवास. माझे नाव प्रवीण. ही जी गोष्ट मी तुम्हाला सांगणार आहे ती माझ्यासोबत खरंच घडलेली आहे. आजही आठवली तरी अंगावर काटा येतो. ही घटना साधारणपणे दहा बारा वर्षापूर्वीची असावी. मी जेव्हा बीड जिल्ह्यातल्या माझ्या गावी म्हणजे बनकरंजा येथे होतो. आमचं गाव तसं जंगलाच्या जवळच म्हणा ना. तालुक्याचं ठिकाण गावापासून साधारण सोळा किलोमीटर होतं. काही दिवसांसाठी मी तिथे आधार कार्ड काढायचं काम घेतलं होतं. माझ्यासोबत माझा मावस भाऊ पण होता. आम्ही दोघं मिळून जायचो, काम करायचो आणि संध्याकाळपर्यंत परत यायचो. तसं बघायला गेलं तर रस्ता सरळ हायवे होता, पण काही ठिकाणी आजूबाजूला झाडी, जंगल होतं. काम तसं वेळेवर संपायचं, पण कधीकधी गर्दी असली किंवा काही तांत्रिक अडचणी आल्या तर उशीर व्हायचा. अशा वेळी आम्ही थोडं उशिराच निघायचो. पण दोघं असल्यामुळे म्हणा किंवा सवय झाली असल्यामुळे म्हणा, भीती वगैरे वाटत नव्हती. रात्री उशिरा प्रवास करण्याची ती सवयच झाली होती. पण एका दिवशी माझा भाऊ अचानक आजारी पडला. त्याला कामावर येणं शक्यच नव्हतं. काम महत्त्वाचं होतं, त्यामुळे मला एकट्याने जायचं होतं. त्या दिवशी मी आवरून निघण्याच्या तयारीला लागलो. तेवढ्यात माझी आजी समोर आली आणि तिनं मला अडवलं. अरे, कुठं चाललास एकटाच? ती म्हणाली. मी म्हटलं, कामावर चाललोय आजी. दादाची तब्येत बरी नाहीये, त्यामुळे मला एकट्यालाच जावं लागेल आज. माझी आजी जरा जुन्या विचारांची, पण तिची माझ्यावर खूप माया. ती लगेच म्हणाली, नको जाऊस एकटा, आज अमावस्या आहे. अशा वेळी एकट्याने लांबचा प्रवास करणं बरोबर नाही. जंगलाच्या रस्त्यावर अशा वेळी काही फिरतं. मी हसलो.
मला तिच्या बोलण्यावर विश्वास बसला नाही. मी तिला चिडवल्यासारखं म्हटलं, अगं आजी, काय भूतबीत म्हणतेस? मला कोण खाणार आहे? कामाला जाणं गरजेचं आहे. तू काळजी करू नकोस. माझं असं बोलणं ऐकून तिला थोडा राग आला, पण माझी गरज पण तिला दिसत होती. तिनं जास्त वाद घातला नाही, पण तिच्या चेहऱ्यावरची काळजी स्पष्ट दिसत होती. न बोलता तिने मला जाऊ दिलं. मी गाडी काढली आणि निघालो. नेहमीसारखं काही वाटत नव्हतं. गाव सोडलं आणि थोडं पुढं गेल्यावर आजूबाजूला जंगल सुरू झालं. दिवसा कितीही वर्दळ असली तरी त्या दिवशी वातावरणात एक विचित्र, अस्वाभाविक शांतता जाणवत होती. सगळं काही अगदी स्तब्ध होतं. पण मला त्यावेळी त्याचा फारसा विचार आला नाही. पण आता मागे वळून पाहताना जाणवलं की काहीतरी वेगळं नक्कीच होतं त्या दिवशी. मी कामावर पोचलो. कामाचा व्याप जास्त होता आणि नेमकं त्याच दिवशी काम करता करता रात्रीचे साडे दहा वाजले. ऑफिसमधले सर मला म्हणाले, प्रवीण, खूप उशीर झालाय, आज इथेच थांबा ना रात्री, एवढ्या अपरात्री एकट्याने जाणं नको. पण मला का कोण जाणे घरी जायची ओढ लागली होती. त्यामुळे मी सरांना नाही म्हणालो आणि निघायचा निर्णय घेतला. मला वाटलं होतं की लवकर काम संपेल, पण तसं झालं नाही. आणि आता रात्रीच्या भयान वेळी एकट्याला त्याच रस्त्यावरून परत जायचं होतं. मी ऑफिसमधून बाहेर पडलो. रात्रीचे किती वाजले होते ते नक्की आठवत नाही, पण बाहेर बाहेर पूर्णपणे सामसूम होती. भयान काळोख आणि रस्त्यावर एकही माणूस किंवा गाडी दिसत नव्हती. दिवसा याच रस्त्यावर किती वर्दळ असते आणि आता तर जणू काही जीवनसृष्टीच अस्तित्वात नव्हती असं वाटत होतं. माझ्या गाडीच्या हेडलाईट्सचा उजेड सोडला तर बाकी सगळीकडे मिट्ट काळोख होता. मी गाडी सुरू केली आणि गावाच्या दिशेने निघालो. नेहमी भावासोबत असताना गप्पा मारत जायचो, त्यामुळे वेळ कसा जायचा ते कळायचंच नाही. पण आज आज मी एकटा होतो आणि आजीच्या त्या बोलण्यामुळे असेल किंवा वातावरणातल्या त्या शांततेमुळे असेल, एक अनामिक भीती मनात कुठेतरी घर करू लागली. गाडीचा वेग वाढवला, पण मनातली चलबिचल काही थांबत नव्हती. जसजसा गाव लांब पडत होता आणि जंगलपट्टी जवळ येत होती, तस तसं अंगावर बारीक काटा यायला लागला. आजूबाजूच्या झाडांच्या सावल्या एखाद्या आकृत्यासारख्या वाटत होत्या. काळात फक्त गाडीचा आवाज आणि स्वतःच्या काळजाची धडधड ऐकू येत होती. मी गाडी तशी बऱ्यापैकी वेगातच चालवत होतो. साधारणपणे अर्धा रस्ता झाला असेल. अचानक अचानक अगदी माझ्या गाडीसमोरून कोणीतरी आडवं धावलं, इतक्या वेगात की मी एकदम घाबरून ब्रेक मारला. गाडी जागीच थांबली. कोण होतं? एखादं जनावर की माणूस? मी गाडी थांबवली आणि समोर पाहिलं. काळोखात नीट दिसत नव्हतं, पण तिथे तिथे कोणीच नव्हतं. जिथे आत्ताच कोणीतरी धावताना दिसलं होतं तिथे फक्त रस्ता आणि पलीकडे झाडी होती. मला वाटलं भास झाला असेल, डोळ्यांवर ताण आला असेल दिवसभराच्या कामामुळे. स्वतःची समजूत घालण्याचा प्रयत्न केला, पण मनातली भीती आता वाढायला लागली होती. माझी पुरती बोबडी वळली होती. हातपाय थोडे थरथरत होते. गाडी पुन्हा सुरू केली आणि जरा जास्तच वेगात पुढे निघालं. तो भास होता, फक्त भास, असं मी स्वतःला बजावत होतो. थोडं अंतर पुढे गेलो असेल. रस्ता तसाच सामसूम होता, पण मला परत तो दिसला. यावेळी तो धावत नव्हता. रस्त्याच्या कडेला थोडा पुढे उभा होता, पांढरं धोतर घातलेला. बाकी काही स्पष्ट दिसत नव्हतं काळोखात, पण तो माणूस होता हे नक्की. आता माझ्या मनात गोंधळ उडाला. मी आत्ताच त्याला मागे सोडलं होतं, मग तो इतक्या लवकर माझ्या पुढे कसा आला? तेही चालत? हे शक्यच नव्हतं. मला काहीच समजत नव्हतं काय करावं ते. भीती, गोंधळ आणि धक्का सगळं एकदम. तो माझ्याकडे बघत होता असं वाटलं. मी जराही वेळ न घालवता गाडीचा ॲक्सिलेटर पूर्ण दाबला. गाडी सुसाट वेगाने पळायला लागली. मला वाटलं काही वेळातच मी त्याला मागे सोडून खूप पुढे निघून जाईन, पण तसं झालं नाही. मी गाडी पळवत होतो आणि तो तो फक्त चालत होता. पण त्याची ती चालण्याची गती माझ्या गाडीच्या वेगाशी बरोबरी करत होती. मी वेगात गाडी चालवतोय, इंजिनचा आवाज मोठा येतोय, पण तो माणूस शांतपणे एकाच लयीत चालत माझ्या गाडीच्या बरोबरीने येत होता. डाव्या बाजूला माझ्या अगदी जवळ. त्याला बघून माझी गाळण उडाली. हे कसं शक्य आहे? हा माणूस असूच शकत नाही. माझं अंग घामाने थपथपलं होतं. हात ॲक्सिलेटरवर घट्ट आवळले होते. काळजाची धडधड इतकी वाढली होती की ती मला स्पष्ट ऐकू येत होती. मी गाडी आणखी वेगात घेतली. मी विचार केला, कितीही असो, कितीही चालणारा असो हा माणूस, वेगात धावणाऱ्या गाडीला हरवू शकत नाही. पण तो तो तिथेच होता, माझ्या बरोबरीने. कधी कधी तर वाटायचं की तो माझ्या गाडीपेक्षाही वेगात आहे. त्याचे पाय जमिनीला लागत आहे की नाही हे पण त्या वेगात आणि काळोखात नीट समजत नव्हतं. फक्त पांढरं धोतर आणि त्याची ती अमानवी गती दिसत होती. मला वाटलं होतं की अमावस्येच्या गोष्टी फक्त ऐकायच्या असतात, पण आज आज मी त्याचा अनुभव घेत होतो. हा भयान पाठलाग किती वेळ चालला ते आठवत नाही. प्रत्येक क्षण एका युगासारखा वाटत होता. सुटकेचा कोणताही मार्ग दिसत नव्हता. फक्त समोरचा रस्ता आणि माझ्या बाजूने चालत येणारी ती पांढरी आकृती. तो माझ्या गाडीच्या बरोबरीने चालत होता. माझा वेग कितीही वाढला तरी तो तिथेच असायचा. माझ्या मनाची अवस्था काय झाली होती हे शब्दात सांगणं कठीण आहे. जीव अगदी टांगणीला लागला होता. डोक्यात फक्त एकच विचार होता, लवकरात लवकर घरी कसं पोचायचं. मी गाडीचा ॲक्सिलेटर आणखी जास्त दाबला.
गाडी अक्षरशः हवेशी बोलत होती. आणि नेमकं नेमकं त्याच क्षणी जे घडलं त्याची मी कल्पनाही केली नव्हती. तो माणूस जो आत्तापर्यंत माझ्या बाजूने चालत होता, तो अचानक अचानक अगदी डोळ्याचं पातं लावण्याच्या आत माझ्या गाडीच्या पुढे गेला. तो चालत गेला नाही, धावत गेलाही नाही. तो जणू काही हवेतून सरकला आणि तिथे प्रकट झाला. एका क्षणात तो माझ्या बाजूला होता आणि पुढच्या क्षणी माझ्या गाडीच्या अगदी समोर. माझ्याकडे विचार करायलाही किंवा ब्रेक मारायलाही वेळच नव्हता. गाडी पूर्ण वेगात होती. समोर अचानक आलेल्या त्या आकृतीवर माझी गाडी आदळणार हे निश्चित होतं. पण आदळण्याऐवजी किंवा गाडीखाली येण्याऐवजी तो माझ्या गाडीला स्पर्श करून बाजूला झाला. त्याचा तो पांढरा धोतर घातलेला देह माझ्या गाडीच्या डाव्या बाजूला जवळच्या चाकाला किंवा बॉडीला घासून गेला आणि त्या स्पर्शासोबत त्याने एक अशी किंकाळी फोडली की माझ्या काळजाचा ठोका चुकला. ती किंकाळी माणसाची नव्हती, ते एखाद्या जखमी जनावरासारखी, पण त्याहून कितीतरी पटीने भयान, तीक्ष्ण आणि वेदनेने भरलेली होती. जणू काही एखाद्या गोष्टीला प्रचंड वेदना झाल्या असाव्या. ती किंकाळी ऐकून माझं रक्त गोठलं. किंकाळी फुटल्याबरोबर तो माणूस रस्त्याच्या बाजूला असलेल्या शेतांमध्ये अक्षरशः विरघळण्यासारखा गायब झाला. तो धावत गेला नाही, उडी मारली नाही. तो फक्त त्या अंधारात, त्या शेतामध्ये दिसेनासा झाला. माझ्या गाडीचा वेग अजूनही जास्तच होता. ती किंकाळी आणि त्याचा असं अचानक गायब होणं या धक्क्याने मी सुन्न झालो होतो. काय घडलं हे समजायच्या आधीच मी खूप पुढे निघून आलो होतो. मी मागे वळून बघायची हिंमत केली नाही. फक्त गाडीचा वेग कायम ठेवून अक्षरशः जीव वाचवून मी गावाच्या दिशेने पळत राहील. माझ्या डोक्यात फक्त त्याची ती किंकाळी घुमत होती आणि गाडीच्या लोखंडी बॉडीला झालेला त्याचा तो थंड, विचित्र स्पर्श जाणवत होता. कसाबसा मी गाडी चालवत घरी पोचलो. गाडी थांबवली आणि जसाच्या तसा खाली उतरलो. माझे हातपाय अजूनही थरथरत होते. अंग पूर्ण घामाने थबथबलं होतं. चेहऱ्यावरचा रंग उडाला होता. घरातले लोक जागेच होते. कदाचित माझी वाट बघत असावेत, पण मला बघून ते थोडं घाबरले. मी बोलण्याच्या स्थितीतच नव्हतो. तोंडातून शब्द फुटत नव्हते. फक्त डोळ्यात ती रात्र आणि तो अनुभव दिसत होता. कोणी काही विचारायच्या आतच मी आत गेलो आणि मिळेल तिथे अंगावर काहीतरी घेऊन झोपून गेलो. भूक लागली होती की नाही, जेवण केलं की नाही, काहीच आठवत नाही. कदाचित धक्क्यामुळे आणि प्रचंड भीतीमुळे लगेच गाढ झोप लागली असावी. सकाळी उठलो तेव्हा आजी माझ्या बाजूला बसली होती. तिचा हात माझ्या डोक्यावरून फिरत होता. माझा चेहरा अजूनही भेदरलेला होता हे तिच्या लक्षात आलं असावं. तिनं हळूच विचारलं, काय झालं होतं बाळा रात्री? खरं सांग. तिचा तो शांत, मायाळू आवाज ऐकून माझ्यात बोलण्याची हिंमत आली. मी तिला रात्री रस्त्यात घडलेला सगळा प्रकार सांगितला. तो माणूस कसा दिसला, कसा तो माझ्या गाडीच्या वेगाशी बरोबरी करत होता, त्याने गाडीला कसा स्पर्श केला आणि किंचाळून कसा गायब झाला, हे सगळं हे सगळं मी तिला सांगितलं. सांगतानाही माझ्या डोळ्यात पाणी आलं होतं. माझं सगळं ऐकून झाल्यावर आजी थोडा वेळ शांत बसली. तिच्या चेहऱ्यावर भीती होती, पण त्यासोबत काहीतरी माहीत असल्याचा भाव पण होता. ती म्हणाली, म्हटलं होतं ना बाळा, अमावस्येच्या रात्री एकट्याने प्रवास करू नकोस म्हणून. काही गोष्टी असतात अशा वेळी बाहेर, त्या चांगल्या नसतात. मग तिने मला समजावून सांगितलं, बाळा, ज्या गोष्टी असतात ना त्या मेलेल्या असतात आणि भूत बनून फिरत असतात. त्यांना धातूची, विशेषतः लोखंडाची खूप भीती वाटते. लोखंडाचा स्पर्श त्यांना सहन होत नाही, त्याने त्यांना त्रास होतो. पुढे ती म्हणाली, जेव्हा त्याचा स्पर्श तुझ्या गाडीला झाला ना, गाडी लोखंडाची होती, त्याला तो स्पर्श झोंबला असेल, त्याला असह्य वेदना झाल्या असतील त्या लोखंडाच्या स्पर्शाने, म्हणून तो किंचाळला आणि पळून गेला. त्या लोखंडामुळेच तू वाचलास बाळा, नाहीतर काहीही होऊ शकलं असतं. आजीचं बोलणं ऐकून माझ्या अंगावर पुन्हा शहारा आला. त्या रात्री घडलेल्या गोष्टीचा आणि आजीच्या स्पष्टीकरणाचा माझ्या मनावर इतका खोल परिणाम झाला की त्या क्षणापासून मी ठरवलं, आता इथे जास्त थांबायचं नाही. त्या कामाचा तर प्रश्नच नव्हता. मी लगेच दुसऱ्या दिवशी तयारी केली आणि ते काम सोडून परत छत्रपती संभाजीनगरला निघून गेलो. ती रात्र, तो रस्ता, तो माणूस, त्याची किंकाळी आणि आजीने सांगितलेलं ते स्पष्टीकरण, हे सगळं आजही माझ्या डोक्यात अगदी जसंच्या तसं आहे. कधी शांत बसलेलो असताना आणि रात्री बेरात्री अचानक ते आठवलं की आजही माझ्या अंगावर सर्रकन काटा येतो. ती केवळ गोष्ट नव्हती, तो माझ्या आयुष्यातला एक सत्य आणि सर्वात भयान अनुभव होता, ज्याने मला अमावस्येची रात्र आणि एकट्याचा प्रवास यांची भीती कायमची शिकवून दिली. तुम्हाला ही गोष्ट कशी वाटली कमेंट्समध्ये नक्की सांगा. आणि हो, जर तुमच्यासोबत किंवा तुमच्या परिचितांसोबत असे काही भीतीदायक अनुभव घडले असतील तर ते देखील माझ्यासोबत नक्की शेअर करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. लवकरच भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.